शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
माझं नाव आहे रुजुला अनिल पोटगे. मी आता तुम्हाला शिवाजी महाराजचा भाषण बोलून दाखवणार आहे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांबद्दल चार शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब जनतेचे छत्र, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा आणि सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. विजेसारखी तलवार चालवून गेला, निर्भय छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्यांनी अफजलखानाचा पुतळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दडाखोरांना जरी विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारता सह्याद्रीला आणि विचारता सह्याद्री लवडींना की माझा शिवबा कसा होता. शिवछत्रपती हे नाव पूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ओसरले आहे. कोणी एकेकाळी आम्ही जनावरासारखे जगत होतो. आमच्या अन्नधान्यावर पण अधिकार नव्हता, आमच्या देहावर पण अधिकार नव्हता. जनावर माणसं तर सोडाच, पण इथला मंदिरातला देवसुद्धा सुरक्षित नव्हता. या दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या साक्षात दुर्गा भवानी अशी जिजाऊ त्यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. तेव्हा महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांचा त्यांच्या आपापसात सतत लढाई व्हायच्या. महाराष्ट्राचे खूप नुकसान व्हायचे. आपले मराठी सैनिक नाहक मारले जायचे. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला पाहिजे होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार. अखेरची वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी माझा राडा जन्मला. जनतेचा पोशिंदा जन्माला आला. शिवनेवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मुजरा करते शिवाजी महाराजांना. त्यांनी मराठीत मातीत भगवा झेंडा रोवला. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण.
कोणी विचारले तर कॉलर टाच करून सांगा मराठी या शब्दाचा अर्थ मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब. जगदंब. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. ए हिंदू प्रभो शिवाजी राजा, ए हिंदू प्रभो शिवाजी राजा. आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि कधी संपलाही नाही जर शिवबाचा दरारा. कलम नव्हते, कायदा नव्हते, तरी सुखी होती प्रजा. शासन होते माझ्या छत्रपती शिवाजी राजा. एक होते शिवाजी महाराज, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण की त्यांना साथ होती मावळांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशात लाट आणली भगवा झेंड्याची आणि मूर्तमय रोवली स्वराज्याची. म्हणून बोलतात जय जिजाऊ जय शिवराय, हर महादेव. आता मी तुम्हाला शिवाजी महाराजांची मुद्रा बोलून दाखवणार आहे. पतिपत चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनोशी वर्षैषा मुद्रा भद्राय राजते. त्याचा अर्थ सांगणार आहे. पतिपतीचा चंद्र जसा कले कलाने वाढत जातो, साऱ्या विश्वाला वंदनीय होतो, त्या प्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक असाच वाढत जाऊ दे व ही मुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. आता मी तुम्हाला शिवाजी महाराजांची गर्जना बोलून दाखवणार आहे. आज ते कद, आज ते कद, आज ते कद. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, झडपती, सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान दस्थित, नाडलंकार मंडित, षष्टाष्ट शास्त्र राजनीती धुरंधर, पौर प्रताप पुरंदर, षष्ठ कुलवंतस्य सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, भवानी.
जय. जय. जय शिवराय.
शिवाजी नाही बोलायचं, महाराज आहेत आपले, ते एकेरी हाक नाही मारायचं. शुभ बोलल्यानंतर शिवाजी महाराज. परत बोला जय भवानी, हा, thank you.
जय शिवराय.